सर, ते पंचनामे चालू आहे ना, पंचनामे केले त्यांनी.
सर, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की उभ्या पिकांचे पंचनामे केले जात आहे बुवा असं.
पंचनामे नाही, ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे?
आता
ढेकळाचे पंचनामे करायचे का?
नाही, कांदे वगैरे ज्या पोळी.
हे आहेत कृषिमंत्री माणिकराव कोकाटे. राज्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतमालाच्या प्रचंड नुकसानीनंतर शेतकरी मदतीच्या अपेक्षेने सरकारकडे पाहतोय. मात्र कृषिमंत्री माणिकराव कोकाटे हे मदतीच्या आश्वासनापेक्षा वादग्रस्त विधानानेच चर्चेत राहतात. नुकत्याच केलेल्या सिन्नर दौऱ्यात त्यांनी नुकसानग्रस्त शेती पाहताना ढेकळाचे पंचनामे करायचे का असे वादग्रस्त वक्तव्य करत शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळले होते. या विधानावरून राज्यभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. या मंत्र्याचं डोकं ठिकाणावर आहे का, असा थेट सवाल काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी करत सरकारवर इशारा केला आहे. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी मागच्या काही दिवसापूर्वी शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये पीक विमा दिलेला आहे, भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही असं बेताल वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यानंतर देखील राज्यभरामध्ये संताप व्यक्त केला गेला होता. त्याचबरोबर शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून कोकाटे म्हणाले होते, शेतकरी मोठमोठे लग्न सोहळे करतात आणि कर्जमाफीची अपेक्षा सरकारवर ठेवतात. छत्रपती संभाजीनगर येथे नुकत्याच झालेल्या एका कार्यक्रमामध्ये माणिकराव कोकाटे म्हणतात, कृषी मंत्रालय म्हणजे ओसाड गावची पाटीलकी आहे, ती अजितदादांनी मला दिली. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या वेगवेगळ्या वादग्रस्त विधानावर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी काय प्रतिक्रिया दिली ती पहा.
मात्र कृषी मंत्री जे आहेत त्यांचं डोकं ठिकाणावर आहे का, हा आमचा सरकारला प्रश्न आहे. आणि त्या प्रश्नासोबतच देवेंद्र फडणवीसांनाही आमचा खुला सवाल आहे की आपण म्हणता मंत्र्यांना आपण चुकीचं काही काम करू देत नाही, तर एकामागे एक एकामागे एक चुकीचे विधान करणाऱ्या कृषी मंत्र्यांना आपण बडतर्फ करणार का, हा आमचा या निमित्तानं प्रश्न आहे. पहिल्यांदा हे मंत्री काय बरळले की भिकारी एक रुपया घेत नाही, मात्र आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयाचा पीक विमा दिला, म्हणजे शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्याशी केली. हे पहिलं त्यांचं बेताल वक्तव्य होतं. दुसरं वक्तव्य काय होतं, तर शेतकरी कर्ज काढतो, पोरीचे लग्न करतो, मोटरसायकल घेतो, पैसे आयुष शोक आयुषमध्ये आणि शोकमध्ये तो पैसे उडवतो.
या वक्तव्याचा तीव्र विरोध झाल्यानंतर कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी त्यांची काय प्रतिक्रिया दिली ते पहा. ढेकळाचे पंचनामे करायचे का असे बेजबाबदारपणे वक्तव्य करणाऱ्या कृषिमंत्र्यांनी यू टर्न घेतला. माझ्या शब्दाचा चुकीचा अर्थ काढला. जिथे फळपिके नाहीत तिथे पंचनामा काय करणार असे मला म्हणायचे होते. शुक्रवारी प्रगतशील शेतकरी व प्रयोगशील शेतकरी परिसंवादासाठी अँड माणिकराव कोकाटे छत्रपती संभाजीनगरात आले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना नाशिक सिन्नर येथे केलेल्या बेजबाबदार वक्तव्यावर सुधारणा करत असे जिथे फळपिके मसाला पिकाचे नुकसान झाले आहे त्यांचा पंचनामा करून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिल्याची माहिती त्यांनी दिली.
कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचे शेतकऱ्याबद्दलचे वेगवेगळे वादग्रस्त वक्तव्य समोर येत आहेत. याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे नक्की आमच्या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. त्याचबरोबर आमचे असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.